तर पाहूयात पुढची बातमी. CSMT पूल दुर्घटनेला एक महिनाही उलटला नसताना प्रशासनानं पुन्हा दोषी ऑडिटरच्या भरोशावर पुलांची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे bmc प्रशासनाविरोधात तीव्र नाराजीची भावना आता व्यक्त केली जाते. तर तिकडे सत्ताधारी शिवसेनेनं स्थायी समितीला अडचणीत आणण्यासाठीचा हा निर्णय घेतल्याचा आरोप लावण्यात आलाय. पाहूयात यावर आधारित एक रिपोर्ट.
bmc ऑडिटर देसाईचं लिव्ह इन. bmc देसाईमधील नेमकं नातं काय? दोषी ऑडिटरच्या भरवशावर पुन्हा 16 पुलांची दुरुस्ती. देसाई हिमालय पूल दुर्घटनेचा आरोपी. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील धोकादायक पुलाला सुस्थितीत असल्याचा निर्वाळा देत किरकोळ दुरुस्ती सुचवणाऱ्या आणि निष्पाप पादचाऱ्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या Professor D D Desai associate engineering consultant and analyst कंपनीच्या नीरज कुमार देसाई या ऑडिटरवर महापालिकेनं कारवाई सुरू केली. त्याने ऑडिट केलेल्या 38 पुलांच्या फेरतपासणीचा निर्णयही घेतला. मात्र दुसरीकडे नवीन स्ट्रक्चरल ऑडिटरचा शोध सुरू असताना देखील देसाईनं केलेल्या शिफारशीनुसार शहरातील 16 पुलांच्या दुरुस्तीचा घाट प्रशासनानं नव्यानं घातलाय असं समोर आलंय. आता बनावट ऑडिटर देसाईच्या भरवशावर पुन्हा मुंबईतील पुलांची दुरुस्ती सुचवली गेल्यानं सर्वच मुंबईकरांच्या भुवया उंचावल्या गेल्या. CSMT पूल दुर्घटनेला एक महिनाही उलटला नसताना प्रशासनानं पुन्हा दोषी ऑडिटरच्या भरवशावर पुलांची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेतला. CSMTवरील हिमालय पूल दुर्घटनेत दोषी ठरलेल्या DD Desai's associate या कंपनीनं दिलेल्या अहवालानुसार मुंबईतील धोकादायक पुलांची दुरुस्ती केली जाणार आहे. मुंबईमधील कुलाबा, ग्रँट रोड, चंदनवाडी, भायखळा विभागातील पुलांच्या दुरुस्तीसाठी देसाईचा पुन्हा सल्ला घेतला जाणार आहे. मुंबई महापालिका प्रशासनाच्या या आश्चर्यकारक निर्णयामुळे पुन्हा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. 14 मार्च रोजी CSMT स्टेशनवरील हिमालय पूल कोसळून 6 जणांचा मृत्यू तर 31 जण जखमी झाल्याची घटना घडली होती. बनावट ठेकेदार DD देसाईकडनं या पुलांच्या दुरुस्तीसाठी सल्ला घेतला जाणार आहे. ग्रँट रोड रेल्वेवरील पूल, ऑपेरा हाऊस पूल, फ्रेंच पूल, हाजी अली भुयारी मार्ग, फॉकलँड रोड, प्रिन्सेस स्ट्रीट पादचारी पूल, चर्चगेट उत्तर भुयारी मार्ग, CST भुयारी मार्ग, ग्लोरिया चर्च उड्डाण पूल, सीताराम सेलम वाय ब्रिज उड्डाण पूल, ईस्टर्न फ्रीवे, SVP road रेल्वेवरील पूल, YM उड्डाण पूल, सर पी डिमेलो पादचारी पूल, डॉकयार्ड रोड पादचारी पूल, चर्चगेट दक्षिण भुयारी मार्ग.
मुंबईतील झालेली पूल दुर्घटना ही मोठी असताना पालिका प्रशासन त्याबाबत गंभीर दिसत नाही, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. प्रशासन कोणत्याही परिस्थितीत गंभीर नाही हे यातनं दिसून येत आहे, असा आरोप विरोधकांनी केला.
महानगरपालिका इतकी इन्सेन्सिटिव्ह आहे, त्याला माहीत आहे की काही दिवस पूर्वी लोक मृत्युमुखी पडले आणि परत त्याला जे बाकीचे ब्रिज आहे त्याचे प्रस्ताव पाठवलेले आहे. कुठे ना कुठे हे दिसत आहे की महानगरपालिका या विषयावर गंभीर नाही आणि लोकांचे जे जीव आहे त्याच्यावर महानगरपालिका प्रशासन खेळणी करतात.
त्याने चर्चेला जर आला तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून त्याचा विरोध निश्चितपणे करणार. प्रशासनाने असे प्रस्ताव आणायलाच नाही पाहिजे. आज आपल्याकडे इतके कन्सल्टंट्स आहेत, परत ह्या ब्लॅकलिस्टेड कन्सल्टंट एजन्सीलाच आपण हे काम का देतोय, हा प्रश्न, हा जबाब आम्ही त्यांना उद्या विचारणारच आहोत.
स्ट्रक्चरल ऑडिटर देसाईच्या अहवालाच्या आधारे प्रस्ताव आणण्याचा प्रकार म्हणजे स्थायी समितीला अडचणीत आणण्याचा पालिका प्रशासनाचा डाव असल्याची नाराजी स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव यांनी व्यक्त केली.
प्रशासनाने अशा पद्धतीने ज्या स्ट्रक्चर ऑडिटरला काळ्या यादीत टाकण्याची कारवाई सुरू केलेली आहे, त्यामुळे मुळात म्हणजे हा प्रस्ताव अशा पद्धतीने आणणं मला वाटते उचित नव्हता, परंतु जो आणलेला आहे स्थायी समिती त्यावर विचार करून काय निर्णय घेईल.
एकंदरीतच bmc आणि दोषी ऑडिटर देसाईमधलं नेमकं नातं काय आहे, ज्यांच्या चुकीच्या अहवालामुळे हिमालय पूल दुर्घटनेत 6 निष्पाप मुंबईकरांचा हकनाक जीव गेला. आता त्याच देसाईच्या भरवशावर पुन्हा 16 नवीन पुलांच्या दुरुस्तीसाठी सल्ला घेतला जाणार आहे. प्रश्न हाच पडतोय की एकदा ठेच लागूनही bmc प्रशासनाचं पुन्हा येरे माझ्या मागल्या का? Vinayak Dawrung, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.